जीवाचं रान. माझ्या गुरुसाठी मी केलं जीवाचं रान. अरे म्हणूनच मिळतंय मला समाजाचं मान. आज ऑल महाराष्ट्रात आणि युट्यूबवर काय म्हणले? अरे म्हणूनच मिळतंय आज समाजात मान. शंकर शाहीरच्या गाण्यावर, शंकर शाहीरच्या गाण्यावर अरे तुमच्या सगळ्यांचं हाय ध्यान. व्हॉट्सअप खोल, व्हॉट्सअप खोल. रात्रीची ओवी शायरी आली का बघू.
खोल खोल लवकर, आले की शंकरजी बघू.
शंकर शाहीरच्या गाण्यावर अरे तुमच्यांचं हाय ध्यान. अगं एवढं दान दिलंय मला करड्या लाडीनं, एवढं सगळं दिलंय मला माझ्या गुरुनं. एवढं दान दिलंय मला करड्या लाडीनं, एवढं सगळं दिलंय मला मागूबाईनं. करड्या माझ्या लाडीला या करड्या लाडीला, करड्या माझ्या लाडीला या एक मागण. मंडळाचा आधार माझ्या मंडळाचा व, समाधान शिंगाडे या नवर देव. समाधान शिंगाडे व नवर देवान, पाचशे एक रुपये माझ्या लावलं ढोलाला. समाधान शिंगाडे व नवर देव, सुखाचा व संसार संसार होऊ दे. समाधान.